नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले जवळजवळ दुपारचे 1. सकाळपासून लय कामं होती. गोधड्या धुतल्या घरच्या, आम्हाला सुतक होतं त्यामुळे ते सुतक काढलं, गोधड्या धुतल्या, बाहेर ती खडी वगैरे पडली होती ती सगळं पांगावली, तुम्हाला दाखवतो आता बाहेर जाऊन परत. त्यानंतर ना आता 1 वाजले, आता आंघोळ केली, 1 वाजता आंघोळ केली आज. आणि सकाळी उठलो आहे 8 वाजता, 8 वाजता उठलो आहे. 8 वाजल्यापासून कामच चालली होती. आता 1 वाजता आंघोळ केली आहे. आता बघू आता पुढं काय काय होतंय, तो बाहेर जाऊन दाखवतो. इथं खडी पडली होती ना, खडी इकडं सगळी पांगावली आहे, इकडं तिकडं अशी मस्त ते ना अशा वेगळी वाळत घातल्यात. आता सकाळ सकाळ वेगळी तिकडे पण वाळत घातल्यात. और पलीकडं हमारा टेरेस, इधर को हमारा घर है आगे. असं नियोजन. वारं एवढं आहे डेंजर की ही सारखं आलटी पलटी होतं इथं, पडतंय खाली सारखंच. त्या दगडी ठेवल्यात मग. वारं लय जबरदस्त. वारण ऊन लय डेंजर काम आहे, विषय खतरनाक आहे. त्यानंतर आता बघू पुढं काय नियोजन आहे. आपल्या खोडगावला पण जायचं आहे शाखेवरती, तर बघू आता काय होतंय पुढं, काय माहीत नाही, पण बघू आता पुढं कंटिन्यू करा. गावात आलो इथं वैभव शेटने मोबाईल रिपेअरिंगला टाकला होता आमच्या इथं. मोबाईल आता वैभव शेट आतमध्ये आहेत कुठेतरी, दिसला का? इथं आतमध्ये आहे. आणि इथं सुरज शेट आमची आता पाणीपुरी सांगणार आहे आम्हाला. तर काय इथं खाली आहे सुरज शेट. हा सांगितले का? आलोच.
आता दिसतं बघ व्यवस्थित. अजून बघू करावं लागला होय चहाचं.
स्पेशल.
असं वर उचल की त्या फॅनला लाव, फॅनला, फॅनला लाव, फॅनला, त्या फॅनला हा लाव वर. त्या पहिला हा तसं लाव. अगं तो जॉली बघितला का? त्याला बिल बिल भेटला. घे वर डावे, सवय पाडून घेतो चहा घे.
लय वर गेलं बरं का.
हा घे तसं जरा काय तरी बाबा, कस्टमर लगेच गोळा होते माहिती आहे बाबा. काय लावले हवे कस्टमर नाही झाले पाहिजे, कस्टमर आले पाहिजे लगेच, माहिती आहे का? तर हे बघा मित्रांनो, चहा अशा प्रकारे झाला तयार. पूर्ण बघून आहे. किती आहे हा? किती लिटरचं? 5 लिटर, 4 लिटरचं बघून आहे. हा नाही छोटू, 4 लिटरचं आहे. आणि 4 लिटरचं बघून एक जायला एक 15 ते 20 मिनिटात खाली होते पूर्ण अख्खं, हा ना? 15 आधीच की 15-20 मिनिटात तर पूर्ण फार खालीच. कारण आपलं भारताचं राष्ट्रीय पेय म्हणलं की चहा आहे. चहाशिवाय लोकांचे दिवसाची सुरुवातच होत नाही. हा.
तुम्ही पाठीमागं पाहिलं आता व्हिडिओ मध्ये किती गर्दी होती, पाहिलं का?
हा, गर्दी नाही होती आता, गर्दी भरपूर होती.
किती गर्दी होती.
हा, मग ते पाट्या बघू शकता तुम्ही, Rushikesh Rajpure त्या चॅनेलचं आपलं नाव आहे, तिथं जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा किंवा हे करा, फॉलो करा. तरी टाकले त्याने इलायची टाकल्या जरा, इलायचीने जरा थोडा चहाला वास येतो, जरा टेस्टी चहा बनतोय. ओके.
मित्रांनो, आत्ता दुकान वगैरे बंद केले, दिवसभर सगळी कामं केली, एवढं कंटाळलोय आता. आणि थोडंसं आता पार्सल घेण्यासाठी थांबलो इथं जरा थोडंसं. ते काय दर पैसे घे, पैसे दे त्यांना. हो, इथं हॅशटॅगला थांबलोय. बरं बरं, आण. थोडंसं इथं पार्सल घेण्यासाठी थांबलोय आता. एवढा कंटाळा आहे, आता पार्सल घेतो. आता मस्त घरी जातो, जेवतो आणि ब्लॉग आता इथेच एंड करतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा भावांनो, पुढचे येणारे व्हिडिओ पण भारी भारी येतील आणि मस्त एकदम ब्लॉग करेन तुमच्यासाठी. चलो आता बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.